ओझर शहरात घरफोडी करून चारचाकी वाहन चोरी करणारे सराईत गुन्हेगारांच्या टोळी अवघ्या काही तासातच नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी केले अटक. ओझर पोलीस ठाणे हद्दीतील स्वामी समर्थ नगर येथील रहिवासी Shri Harikrishna Babaji Sahu H A L supervisor हे त्यांचे कुटुंबीय समवेत बाहेरगावी गेले असता आठ तीन दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात आरोपींनी त्यांचे बंद घरांचे कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश करून सोन्या चांदीचे दागिने, घड्याळ, कॅमेरा, लॅपटॉप, मायक्रो ओव्हन अशा दोन लाख एक हजार रुपये किमतीचा मुद्देमाल तसेच घरांचे बाहेर उभी असलेली फिर्यादी यांची मारुती बोलेनो कार असा एकूण पाच लाख एक हजार किमतीचे घरफोडी करून चोरून नेले होते. सदर याबाबत ओझर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर बासष्ट दोन हजार अठ्ठावीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस चार तीनशे पाच अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरील गुन्ह्याची समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली कार ही सटाणा परिसरातील काही संशयित घेऊन येणार असल्याचे गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे पथकाने व अधिकारी यांनी सटाणा ते मालेगाव रोड परिसरात तसेच उंबरदेगाव परिसरात सापळा रचून मेटल ग्रे रंगाची विना नंबरची बेलेनो कार पाठलाग करून चार सराईत आरोपींनी अटक केली आहे. त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता चार आरोपी यांनीच घरफोडी करून चोरी केल्याचे स्पष्ट झाले. त्यांच्या कब्जातून चोरी गेलेली मारुती बलेनो कार क्रमांक एम एच पंधरा एफ एन दोन हजार चार तसेच दोन घड्याळे, रोख रक्कम असा एकूण सहा लाख बत्तीस हजार पाचशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदर पुढील तपास कामी ओझर पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी सुरेश सुराशे, दिंडोरी.